सकर्मक क्रियापद, ज्या क्रियापदाचा अर्थ पूर्ण होण्यासाठी कर्माची आवश्यकता असते. बघा काय सांगितले इथे, ज्या क्रियापदाचा अर्थ पूर्ण होण्यासाठी कुणाची आवश्यकता असते? कर्माची आवश्यकता असते, त्या सकर्मक क्रियापद असे म्हणतात. श्याम आंबा खातो. खातो काय आहे? हे क्रियापद आहे. हां, आणि क्रियापदाचा येथे अर्थ पूर्ण होण्यासाठी म्हणजे आता थोडक्यात आपण येथे श्याम खातो आणि आंबा किंवा पेरू किंवा जे काय असेल ते खाण्याची वस्तू जर आपण इथे घेण्याचं टाळलो तर आपल्याला प्रश्न पडतो की श्याम काय खातो. म्हणजे इथे वाक्याचा किंवा क्रियापदाचा अर्थ पूर्ण होत नाही आणि म्हणून जर क्रियापदाचा अर्थ पूर्ण व्हायचा असेल तर आपल्याला इथे कर्माची आवश्यकता असते. श्याम आंबा खातो, याच्यामध्ये काय आहे? आंबा हे कर्म आहे आणि ज्यावेळेस आपण क्रियापदाचा अर्थ पूर्ण होण्यासाठी कर्म वापरतो त्यावेळेस त्यास सकर्मक क्रियापद असे म्हणतात. त्यापुढे बघा दुसरं उदाहरण आहे, तो क्रिकेट खेळतो. तो क्रिकेट खेळतो येथे क्रियापदाचा अर्थ पूर्ण होतो, तो क्रिकेट खेळतो. इथे लक्षात येते खेळतो तर काय खेळतो? क्रिकेट खेळतो. परंतु आपण जर असे म्हटलो की तो खेळतो तर आपल्या मनाला असा प्रश्न पडतो की तो काय खेळतो. आणि म्हणून जर क्रियापदाचा अर्थ पूर्ण करावायचा असेल, व्हायचा असेल तर कर्माची आवश्यकता असते आणि ज्या क्रियापदाचा अर्थ पूर्ण होण्यासाठी कर्माची आवश्यकता असते त्या क्रियापदाला सकर्मक क्रियापद असे म्हणतात. तो निबंध लिहितो. लिहितो, लिहितो हे काय आहे? क्रियापद आहे. या क्रियापदाचा अर्थ पूर्ण होण्यासाठी निबंध हा जो कर्म आहे इथे घेणं अत्यंत आवश्यक आहे. जर आपण तो नाही घेतला तर तो लिहितो, काय लिहितो हा प्रश्न पडतो आणि म्हणून क्रियापदाचा अर्थ पूर्ण होण्यासाठी कर्माची आवश्यकता असते, त्यास सकर्मक क्रियापद असे म्हणतात. ज्या क्रियापदाचा अर्थ पूर्ण होण्यासाठी कर्माची आवश्यकता असते त्यास सकर्मक क्रियापद असे म्हणतात.